तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. आजच्या प्रोजेक्टमध्ये आपण बघणार आहोत one floor one flat. Location असणार आहे गंगापूर रोडला. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा आहे गंगापूर रोड आणि रोडच्या त्या बाजूला आहे बालाजी मंदिर म्हणजे सोमेश्वर धबधबा, ज्यामुळे तुम्हाला लोकेशनची आयडिया आली असेल. आणि ह्या रस्त्यापासून फक्त 50 मीटरवर आपली आजची साईट असणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला वन फ्लोअर वन फ्लॅट मिळणार आहे 1700 स्क्वेअर फीटमध्ये 3 BHK आणि एकदम प्रीमियम बांधकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओ शेवटी सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपल्या या प्रोजेक्टचं एलिव्हेशन, अतिशय सुंदर एलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आपल्या प्रोजेक्टच्या समोरच हा 9 मीटर रोड असणार आहे, जो की गंगापूर रोडला टच आहे, म्हणजे रस्त्यापासून फक्त 50 मीटर आतमध्ये. असं झालं आपल्या ह्या आजूबाजूचा परिसर. आतमध्ये पण बघूया, चला. सुरुवातीला आपली ही पार्किंग आहे, थोडेच फ्लॅट आहे, म्हणजे फक्त 5च फ्लॅट आहे आणि 5 फ्लॅटसाठी सेपरेट अलॉटेड पार्किंग असणार आहे. 5 फ्लॅट व्यतिरिक्त अधिकच्या गाड्या मावतील एवढी मोठी जागा आपल्याला पार्किंगमध्ये बघायला मिळते. पार्किंगमध्ये समोरच्या बाजूला असणार आहे आपली लिफ्ट आणि लिफ्टच्या बाजूला आपली स्टेअरकेस. तर वरती देखील बघूया, चला. तर जिन्यातून वरती आल्यानंतर समोरच्या बाजूला असणार आहे आपला फ्लॅट आणि फ्लॅटच्या समोर लिफ्ट असणार आहे. मेन म्हणजे वास्तुप्रमाणे पश्चिम दिशेला आपला हा फ्लॅट बघायला मिळतो. आतमध्ये देखील बघूया. तर हा आहे आपला मेन डोर. साईज हाईट एकदम परफेक्ट आहे. त्यासोबत डबल साईड लॅमिनेटेड डोर आपल्याला इथे बघायला मिळतो आणि त्यासोबत मिळतं आपला हे युरोपाचे प्रीमियम लॉक्स. आणि इथून पुढे आल्यानंतर ही आहे तुमची एंट्रन्स लॉबी. साईज मोठी आहे, त्यामुळे तुम्ही या एरियाचा उपयोग तुम्ही मल्टीपर्पज पण करू शकतात. आणि त्यानंतर समोरच्या बाजूला असणार आहे आपला हा लिव्हिंग एरिया, सर्वात मोठ्या साईजसोबत बघायला मिळतोय, म्हणजे 14 फूट बाय 18 फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया आपल्याला या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळतो.
Total built up area 1700 square feet आहे. त्यानुसार सगळे रूम तुम्हाला याच साईजमध्ये बघायला मिळणार आहे. बाकी या एरियामध्ये आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते. साईज तुम्ही बघू शकता, खूपच मोठी विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या या मोठ्या लिव्हिंग एरियामध्ये राहील. एल्बोसची फिटिंग आपल्याला या पूर्ण विंडोसाठी बघायला मिळणार आहे आणि साईडनी ही ग्रेनाईटची फ्रेम बघायला मिळते. समोरच्या बाजूला असणार आहे आपल्या टीव्हीचा पॉईंट, ज्यासाठी आपल्याला अँकरची सर्व फिटिंग बघायला मिळते आणि पॉलीकॅपची सर्व वायरिंग असणार आहे. असं तुमचा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग एरियाला अटॅच आपल्याला इथे एक बाल्कनी बघायला मिळते आणि तुमच्या बाल्कनीसाठी इथे तुम्हाला हा टू वेचा फ्रेंच डोअर बघायला मिळतो. इथून पुढे तुमची बाल्कनी साईज मोठी आहे, जवळपास 10 बाय 11ची बाल्कनी या ठिकाणी बघायला मिळते आणि तेही पूर्ण कवर्ड बाल्कनी मिळणार आहे. या प्रोजेक्टमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बाल्कनीतून किंवा या प्रोजेक्टमधून मिळणारा व्ह्यू, पूर्ण नेचर व्ह्यू आपल्याला या बाल्कनीमधून बघायला मिळतो. बाल्कनीसाठी आपल्याला दोन एंट्री बघायला मिळतात, एक म्हणजे तुमच्या लिव्हिंग एरियामधून आणि सेकंड म्हणजे आपली एंट्रन्स लॉबीजवळून. इथून पुढे आल्यानंतर आपल्या या एंट्रन्स लॉबीच्या पुढे असणार आहे आपलं किचन. तर हे आपलं किचन आहे, साईज मोठी आहे, म्हणजे 10 बाय 13.25 फुटाच्या साईजमध्ये आपल्याला किचन बघायला मिळतं आहे. एल शेपमध्ये आपल्याला इथे किचन प्लॅटफॉर्म बघायला मिळतो. दोन मोठ्या विंडो आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्याला आपल्या किचनमध्ये देखील बघायला मिळणार आहे. त्यासोबतच सर्व प्लंबिंग फिटिंग ही प्रीमियम बघायला मिळते आणि जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट जे किचनमध्ये गरजेचे आहेत सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत. या फ्लॅटमध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या की तुम्हाला डबल डबल बघायला मिळतात. म्हणजे आपण जर किचनमध्ये तुमचा डायनिंग एरिया जर बघितला त्यासाठी पण ते चांगली जागा बघायला मिळते आणि तुम्हाला जर इथे तुमचं फर्निचर करायचं असेल तर तुम्ही आपल्या या एंट्रन्सला सुद्धा इथे तुम्ही डायनिंग एरिया करू शकतात. आणि अजून एक सेकंड गोष्ट म्हणजे आपल्याला इथे एक ड्राय एरिया बघायला मिळतोय. ड्राय एरिया पण आपल्याला डबल बघायला मिळतो. म्हणजे हा एक ड्राय एरिया आहेच, ज्या ठिकाणी तुमच्या वॉशिंग मशीनसाठी सर्व प्लंबिंग पॉईंट दिले. या व्यतिरिक्त अजून एक जागा आहे जी तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी सेपरेट पॉईंट देखील काढून दिलेले आहेत. तर असं झालं तुमचं किचन, तुमचा डायनिंग एरिया, बाल्कनी आणि हा तुमचा लिव्हिंग एरिया. आता बघूया आपण आपले तिघही बेडरूम जे की अतिशय सुंदर आणि मोठ्या साईजमध्ये बघायला मिळतात. सर्वात प्रथम असणार आहे आपले एक कॉमन वॉशरूम आणि या वॉशरूमच्या सुरुवातीला या ठिकाणी आपले एक सुंदरशी टेबल काउंटर बेसिन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे आणि त्यानंतर असणार आहे आपलं हे फर्स्ट WC आणि बाथ.
जसं की तुम्हाला मी म्हटलो होतो, आपल्याला किचनला जे ड्राय बाल्कनी मिळते त्यासोबत अजून एक ड्राय एरिया बघायला मिळतो, ज्या ठिकाणी तुमच्या वॉशिंग मशीनसाठी हे सेपरेट कनेक्शन इथे काढून दिलेले आहे. तर असा झाला तुमचा हा वॉशिंगचा एरिया. इथून पुढे असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम. तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते 10 फूट बाय 10 फूट. हा चिल्ड्रन बेडरूम असणार आहे. बाकी आपण जर या बेडरूममध्ये बघितलं तर इथे आपल्याला एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन या रूममध्ये देखील असणार आहे. हा आपला वन फ्लोअर वन फ्लॅटचा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे चौघही साईडने आपल्याला ओपन एरिया आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे प्रकाश हा प्रत्येक रूममध्ये असणार आहे. असा झाला तुमचा फर्स्ट बेडरूम. या ठिकाणी आपले दोघंही मास्टर बेडरूम आहेत. त्यातील हा एक बेडरूम, साईज बघायला मिळते 12 फूट बाय 14 फूट. हा आपला मास्टर बेडरूम असणार आहे, ज्यामुळे आपल्या इथे अटॅच वॉशरूम देखील बघायला मिळतं. साईज अतिशय मोठी आहे, 12 फूट बाय 14 फूट, म्हणजे ज्यामध्ये तुमचा बेड व्यवस्थित बसेल, फर्निचरसाठी पण चांगली जागा मिळेल. त्यासोबतच सर्व इलेक्ट्रिक पॉईंट, म्हणजे 2-वे पॉईंट्स, बाकी जेवढे तुम्हाला गरजेचे आहेत सर्व पॉईंट तुम्हाला या ठिकाणी काढून दिलेले आहेत. असा झाला आपला हा सेकंड बेडरूम. आता हा असणार आहे आपला थर्ड बेडरूम. हाही मास्टर बेडरूम असणार आहे. सेम साईज आहे 12 फूट बाय 14 फूट, तेवढीच मोठी साईज. आणि हा सुद्धा मास्टर बेडरूम आहे, ज्याला की अटॅच WC आणि बाथ देखील आहे. रूम साईज मोठी असल्यामुळे फर्निचरसाठी पण चांगली मोठी जागा बघायला मिळते. त्यासोबतच किंग साईज बेड देखील व्यवस्थित मावतो. असा तुमचा हा थर्ड बेडरूम आहे आणि या बेडरूमला अटॅच आपल्याला इथे एक बाल्कनी देखील बघायला मिळते. या प्रोजेक्टमधील ही थर्ड बाल्कनी असणार आहे. साईज चांगली मोठी आहे, जवळपास 4 फुटाची विड्थ आपल्याला या बाल्कनीमध्ये बघायला मिळते आणि समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग मिळणार आहेत आणि व्ह्यू आता अतिशय उत्तम आहे. पुन्हा नेचर व्ह्यू आपल्याला आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूला मिळणार आहे. तर असा झाला आपला हा संपूर्ण प्रोजेक्ट. लोकेशन आहे आपला आजचं गंगापूर रोडला मुकुंदनगरमध्ये बालाजी मंदिराच्या समोरच्या बाजूला, म्हणजे सोमेश्वर धबधब्याच्या अगदी जवळ आणि मेन गंगापूर रोडपासून फक्त 50 मीटर अंतरावर. आणि मेन म्हणजे आपण जर प्राईस बघितली तर हा 1700 स्क्वेअर फीटचा 3 BHK आहे, वन फ्लोअर वन फ्लॅट आहे. त्याची प्राईस असणार आहे 70 लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी आहे तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा 3 BHK 1 floor 1 फ्लॅटचा प्रोजेक्ट तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.